कऱ्हाडात गँस पाईपच्या गोडाऊनला आग, अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल. कराड गोटे तालुका कराडच्या हद्दीत पुणे बेंगळुरू महामार्गावर गॅस पाईपच्या गोडाऊनला भीषण आग लागली. आज गुरुवार दिनांक दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. आगीत पाईपलाईनचे साहित्य जळून खाक झाले आहे. गोटे तालुका कराडच्या हद्दीत पुणे बेंगलोर हायवेजवळ गॅस पाईपचे काम करणाऱ्या ठेकेदाराचे पाईपलाईन ठेवलेले गोडाऊन आहे. या गोडाऊनला आज दुपारी अचानक आग लागली. आगीच्या धुराचे लोट मोठ्या प्रमाणात होते. आगीत पाईपलाईनचे साहित्य जळून खाक झाल्याने लाखोंचे नुकसान झाले. दरम्यान आगीचे कारण अस्पष्ट आहे. त्यानंतर आग विझण्यासाठी अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झाल्या. त्यांचा आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.